ज्ञानगंगा अभयारण्यात 11 बिबट, 25 अस्वल तर 6 तडस दिसल्याची प्राणीगणनेत नोंद. पर्यटकांनी घेतला निसर्ग अनुभव. बुलढाणा शहराला लागून जाणाऱ्या अजिंठा पर्वतरांगेत असलेल्या ज्ञानगंगा अभयारण्यात 12 मेच्या रात्री बुद्ध पौर्णिमेला प्राणी गणना करण्यात आली. यामध्ये 11 बिबट, 25 अस्वल, 6 तडस यांच्यासह इतर प्राण्यांची नोंद करण्यात आल्याची माहिती बुलढाणा RFO Prakash Sawale आणि खामगाव RFO Dipesh Lokhande यांनी आज 13 मे रोजी दुपारी 4 वाजता दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बोथा जंगलात मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यांचा अधिवास असल्याकारणाने शासनाने या जंगलाला 1997मध्ये ज्ञानगंगा अभयारण्य म्हणून घोषित केले. दरवर्षी बुद्ध पौर्णिमेच्या लख्ख चंद्रप्रकाशात वन्य प्राण्यांची गणना केली जाते. विभागीय वन अधिकारी अनिल निमजे, ACF Chetan Rathod यांच्या मार्गदर्शनात ज्ञानगंगा अभयारण्यातील बुलढाणा आणि खामगाव या दोन्ही रेंजमध्ये यावर्षी 12 मे रोजी जवळपास 30 मचानावरून प्राणी गणना करण्यात आली. गत काही दिवसापासून अवकाळी पाऊस होत असल्याने पर्यटकासाठी 30 मचान ठेवण्यात आले होते. 41 पर्यटकाबरोबर 20 वनरक्षक, 9 वनपाल, 2 RFO आणि वनमजूर यांनी ज्ञानगंगा अभयारण्यात पाणवठ्यावर प्राणी गणना केली. या अभयारण्यात अस्वलांचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात असल्याने हे अभयारण्य अस्वलांची भूमी म्हणून ओळखले जाते. या प्राणीगणनेत 11 बिबट, 25 अस्वल, 6 तडस, 8 सायळ, 9 हरिण, 2 चिंकारा, 16 बेडकी, 69 नीलगाय, 180 रानडुक्कर, 115 मोर लांडोर, 1 खवल्या मांजरसह एकूण 524 प्राण्यांची नोंद करण्यात आली आहे.
नमस्कार, मी प्रकाश सावळे, वनपरिक्षेत्र अधिकारी, वन्यजीव विभाग, बुलढाणा. दिनांक 12 मे 2025 रोजी ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये पाणवठा प्राणीगणना करण्यात आलेली आहे. ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये एकूण 30 पाणवठ्यावर प्राणीगणना करण्यात आलेली आहे. यामध्ये 41 निसर्गप्रेमी यांनी सहभाग घेतला. तसेच 20 वनरक्षक, 9 वनपाल आणि 2 RFO हे या कामी सहभागी होते. प्राणीगणनेमध्ये प्रामुख्याने आपल्याला हिंस्र प्राण्यामध्ये बिबट 11, अस्वल 25, तडस 6 यासह 15 प्रजातीचे एकूण 527 प्राणी निदर्शनास आलेले आहेत. तर या 2025च्या प्राणीगणनेदरम्यान विलक्षण वाढ वन्य प्राण्यांच्या प्रजातीमध्ये किंवा संख्येमध्ये दिसून आलेली आहे. धन्यवाद.